तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर वनरक्षक भरतीसाठीचे महत्त्वाचे पर्यावरण विषयक दिनविशेष आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याच्या बाहेर कुठलाही दिनविशेष तुम्हाला वेगळा विचारला जाणार नाही. आज आपण अत्यंत महत्त्वाचे आणि वनरक्षक परीक्षेला विचारलेले मागील जे दिनविशेष आहेत ते पण पाहणार आहोत. तर ते प्रश्न पण आपण इथं पाहणार आहोत. तुम्ही ते महत्त्वाचे जे प्रश्न मी तुम्हाला I am P करून देणार आहे ते तुम्ही नोट करून घ्यायचे आहेत आणि त्याचा वारंवार सराव करायचा आहे, पाठच करायचे आहेत. तर याच्या बाहेर कुठलाही दिनविशेष तुम्हाला पर्यावरण या विषयावरती येणार नाही. वनरक्षक भरतीसाठी याच्या बाहेरील प्रश्न तर येणारच नाही. तर बघा, आपण दिनविशेष जे आहेत ते पाहून घेऊया. तर पहिला आहे दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस. तर दोन फेब्रुवारीला असतो जागतिक पाणथळ दिवस, त्यालाच रामसर असं आपण म्हणतो. तर वीस मार्च I am P आहे बघा, इथं आपण बोल्ड करून दिलेले जे पण दिनविशेष असतील ते I am P आहेत. तर दुसरा आहे वीस मार्च जागतिक चिमणी दिवस. त्याच्यानंतर बावीस मार्चला जल दिवस असतो. काय असतो? जलदिन असतो. तर बावीस मार्च जागतिक वॉटर डे असं आपण त्याला म्हणतो. त्यानंतर तेवीस मार्च जागतिक हवामान दिन, अत्यंत महत्त्वाचा आहे, तुम्ही नोट करून घ्यायचा आहे. जागतिक हवामान एकोणीसशे एकसष्टपासून हा सुरू झालेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे अठरा एप्रिल जागतिक वारसा दिन. जागतिक वारसा दिन अठरा एप्रिल. वीस मे जागतिक मधमाशी दिन दोन हजार अठरापासून सुरू झालेला आहे. तेवीस मे जागतिक कासव दिन, टर्टल डे. त्याच्यानंतर आठ जून जागतिक महासागर दिन. त्यानंतर सतरा जून जागतिक वाळवंटीकरण विरोधी दिन. त्यानंतर I am P आहेत सव्वीस जुलै आंतरराष्ट्रीय खारफुटी वने दिन, एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन. यावरती बऱ्याच वेळेस प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे तुम्ही I am P करून लिहून घेऊ शकता. तर हे तुम्हाला वारंवार वाचायचे आहेत, वनरक्षक भरतीसाठी महत्त्वाचे आहेत. तर याच्या बाहेर प्रश्न येणारच नाही, हेच तुम्हाला दिनविशेष विचारले जाणार आहेत वनरक्षक भरतीसाठी. तर हे अत्यंत महत्त्वाचे वनविषयक आणि पर्यावरणविषयक असणारे दिनविशेष आहेत. त्यानंतरचं आहे बारा ऑगस्ट जागतिक हत्ती दिन. तर तुम्ही आपल्या चॅनलला अद्यापही फॉलो केलेलं नसेल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर नेक्स्ट आहे एकोणतीस सॉरी एकोणवीस ऑगस्ट जागतिक ओरांग उटांग दिन. त्यानंतर सत्तावीस सप्टेंबर जागतिक हरित ग्राहक ग्रीन कंझ्युमर दिन. त्यानंतर चार ऑक्टोबर जागतिक प्राणी कल्याण दिन. पाच डिसेंबर जागतिक मृदा दिन. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा तीन मार्च, आणि हा महत्त्वाचा आहे, तीन मार्च जागतिक वन्यजीव दिन आणि एकवीस मार्च जागतिक वन दिन. हा प्रश्न तर बऱ्याच वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे I am P करून तुम्ही ठेवू शकता. एकवीस मार्च जागतिक वन दिन, तर तीन मार्चला असतो जागतिक वन्यजीव दिन. तर वन्यजीव अधिनियम कधीचा आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे.
त्यानंतर नेक्स्ट आहे बावीस मार्च जागतिक सील दिन, एकोणीसशे ब्याऐंशीपासून हा साजरा केला जातो. त्यानंतर आहे I am P आहे सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन. तर आरोग्य दिन पण बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये विचारला जातो, पी वाय क्यू प्रश्न आहे. तर बावीस एप्रिल. नेक्स्ट आहे जागतिक वसुंधरा दिन, हा पण खूप जास्त वेळा विचारण्यात आलेला आहे. एकवीस मार्च जागतिक वन दिन, तसाच बावीस एप्रिल जागतिक वस वसुंधरा दिन खूप वेळा विचारण्यात आलेले हे दिनविशेष आहेत. त्याच्यानंतरचा नेक्स्ट आहे बघा बावीस मे जागतिक जैवविविधता दिन, हा पण I am P आहे. पाच जून जागतिक पर्यावरण दि दिवस, तर हा पण गणत नाही की किती वेळेस विचारलेला आहे. तर पाच जून जागतिक पर्यावरण दिन सर्वांनाच येत असेल, कारण हा वारंवार विचारला जाणारा दिनविशेष आहे. त्यानंतर सोळा जून जागतिक सागरी कासव दिन, एकवीस जून जागतिक जिराफ दिन. त्यानंतर अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिन, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिन. दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिन, अठरा ऑगस्ट जागतिक हेलियम दिन. त्यानंतर नेक्स्ट I am P असा दिनविशेष आहे सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिन. तर हा तुम्ही I am P करून घेऊ शकता. तर ओझोन दिनावरती पण खूप जास्त प्रश्न विचारलेले आहेत. सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिन. नेक्स्ट आहे तीन ऑक्टोबर जागतिक अधिवास दिन आणि एकवीस नोव्हेंबर जागतिक मत्स्यपालन दिन. तर हे सर्व तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. एकवीस नोव्हेंबर जागतिक मत्स्यपालन दिन. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा लास्ट आहे अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिन, अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिन. तर हे सर्व महत्त्वाची दिनविशेष तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. याच्या बाहेर एकही प्रश्न मित्रांनो तुम्हाला विचारला जाणार नाही. तर हेच तुम्ही I am P जे केलेले आहेत तेच तुम्हाला विचारले जातील किंवा याच्या व्यतिरिक्त आपण घेतलेल्यापैकी विचारला जाऊ शकतो. तर ते तुम्ही वारंवार वाचून पाठच करून ठेवायचे आहेत, कारण तुमचा हा टॉपिक दिनविशेषचा टॉपिक वनरक्षक भरतीचा इथं कंप्लीट होणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं असेल तर करू शकता. धन्यवाद.